नाही नाही, अजून लांब आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पावर चर्चा होत असताना आज मी सांगली जिल्ह्याच्या वतीने आमच्या सांगलीकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या काही भावना इथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता काँग्रेस अजून बीजेपी.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री जेव्हा मांडतात त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं, या महाराष्ट्रातील असणाऱ्या जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे असतं की आपल्या या महाराष्ट्रातील आपल्या जिल्ह्याकडे राज्याच्या तिजोरीतून आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रश्न सोडवण्यासाठी किती आपल्याला निधी मिळाला, किती आर्थिक तरतूद झाली. परंतु अध्यक्ष महोदय, मला अत्यंत खेदाने इथे नमूद करावं लागतं की जो महाराष्ट्र हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार असं म्हणतो, स्वर्गीय वसंतदादा यांची जन्मभूमी म्हणून ज्या सांगली जिल्ह्याकडे पाहावं पाहतात त्या सांगली जिल्ह्याला म्हणावं तसा निधी या अर्थसंकल्पात मिळाला नाही. कुठेतरी दुजाभाव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो. खरं वा-, वास्तविक पाहता सांगली जिल्ह्याचा उल्लेख करत असताना मी नेहमी सांगतो की काही तालुके सांगली जिल्ह्यातले हे सदन आहेत, काही तालुके हे दुष्काळी तालुके आहेत आणि म्हणून दुष्काळी तालुक्यांवर सातत्याने राज्याचं लक्ष राहणं, तिथल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ताकद देणं, तिथल्या सार्वजनिक विकासाचे प्रश्न सोडवणं, त्याचबरोबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आवश्यकता पडली, तिथल्या सर्वसामान्य लोकांना दुष्काळात आवश्यकता पडली तर पाण्याचे टँकर, चारा छावण्या, इतर सुविधा उपलब्ध करून देणं हे राज्य सरकारची नैतिक जबाबदारी. अध्यक्ष महोदय, आज जत तालुक्यात काही गावांमध्ये आजही या क्षणाला जवळजवळ चाळीस ठिकाणी पाण्याचे टँकर चालू आहेत. हा भाग एकीकडे असला जरी तरी अध्यक्ष महोदय, जे महाराष्ट्रातले जिल्हे, ग्रामीण भागातले जे काही गावं आहेत तिथे औद्योगिक वसाहती आहेत, त्यामध्ये सुद्धा औद्योगिक वसाहतींमध्ये उद्योग उभा करणं आणि ते उद्योग उभारत असताना त्यांना शासनाच्या माध्यमातून लागेल ती मदत रेड कार्पेटच्या माध्यमातून देणं, जेणेकरून ग्रामीण भागातल्या दुर्गम भागातल्या तिथल्या तिथे त्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये उद्योग उभे राहतील आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, ही खरं तर राज्य शासनाचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज मला या ठिकाणी सांगायचं की आमच्या जिल्ह्यामध्ये आज ज्या ताकारी, टेंभू, म्हैसाळच्या महत्त्वपूर्ण योजना आहेत, ज्या योजनांच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना आज त्यांच्या शेतीसाठी चांगलं पाणी त्या ठिकाणी मिळतं, त्या योजनांकरता आज खरं पाहिलं अर्थसंकल्पामध्ये फार काही तरतूद केली नाही. ताकारी म्हैसाळ योजनेसाठी खरं चारशे पन्नास कोटीची तरतूद केली, पण वाढीव आणखी तीनशे कोटी आणि साडेसातशे कोटीची तरतूद केली तर निश्चितपणे जे तिथं कामं रखडलेली आहेत ती कामं त्या ठिकाणी पूर्ण करता येतील. टेंभू योजनेसाठी सुद्धा जवळजवळ दोनशे वीस कोटीची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, टेंभू योजनेचा फायदा हा सांगली जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याला होतोय. आपणही त्या मतदारसंघातले आहात.
आणि म्हणून या दोनशे कोटीवर नुसतं टेंभू योजनेचं अपुरं काम पूर्ण होणार नाही, तर वाढीव चारशे कोटी आणि एकूण अशी सहाशे कोटीची त्या ठिकाणी तरतूद करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सांगली शहरातील माझ्या नागरिकांचा एक गंभीर प्रश्न मला या ठिकाणी मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, शहरी नाला प्रकल्प जो अर्धवट आहे तो पूर्ण करणं गरजेचं आहे. आज सांगलीतल्या आमच्या लोकांवर आज शहरी नालाचा प्रकल्प न पूर्ण झाल्यामुळे अनेक प्रश्नांना त्यांना सामोरे जावं लागतं, रोगराईंना सामोरे जावं लागतं आणि गेल्या अनेक वर्षांपासून निधी अभावी हा जो प्रकल्प आमच्या सांगली शहरातल्या नागरिकांचा रखडलेला आहे, त्याला जर शंभर कोटीची तरतूद केली तर निश्चितपणे हा शहरी नालाचा प्रकल्प सुद्धा तातडीने पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय, सांगली आणि मिरज अशी दोन शहरं आमच्या जिल्ह्यातली महत्वाची आहेत. मिरज शहराबाबतीत सुद्धा या ठिकाणी तिथली भुयारी गटर योजना पूर्ण करण्यासाठी चोवीस कोटीची आमच्या मिरज मिरज शहरातल्या नागरिकांसाठी ती तरतूद तातडीने राज्यातल्या अर्थसंकल्पात होणं आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं महत्वाचे विषय. अध्यक्ष महोदय, आज म्हैसाळ प्रकल्पावर या ठिकाणी आज असं सांगण्यात आलं दीड हजार कोटीच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे, जिथे आज तिथल्या शेतकऱ्यांसाठी वीज बिलाची समस्या कायमची मिट-, मिटावी म्हणून तिथे आज सौर ऊर्जाची एक तरतूद केली आहे. हीच तरतूद येणाऱ्या काळात ताकारी, टेंभू आणि म्हैसाळ या ठिक-, ताकारी टेंभूच्या प्रकल्पासाठी करावी अशी माझी एक महत्वपूर्ण आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव हे देवराष्ट्र कडेगाव तालुक्यातलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी खरं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते तयार केले, महाराष्ट्राला एक दिशा दिली. देशाचे उपपं पंतप्रधान म्हणून या ठिकाणी त्यांचा गौरवशाली उल्लेख नेहमी होतो. अशा ये-, देवराष्ट्र गावामध्ये सन दोन हजार बारा साली इथे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी दोन कोटी सतरा लाख स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मशताब्दी निमित्ताने त्या देवराष्ट्र गावाच्या त्यांच्या जन्मभूमिका सुधारण्याकरता उपलब्ध करून दिले होते. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत हे दोन कोटी सतरा लाख तर खरं म्हणावं तसं ते खर्च झालेच नाही, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आता जवळजवळ दहा कोटीचा निधी त्या देवराष्ट्र गावाकरता हा राज्य शासनाने खास बाब म्हणून तरतूद तिथं केली पाहिजे आणि त्या आमच्या देवराष्ट्र गावाच्या लोकांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक स्मा-, त्या ठिकाणी स्मरण व्हावं आणि त्यांच्या निमित्ताने या ठिकाणी त्या गावाचा विकास व्हावा या दृष्टीने मदत केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दोन शेवटचे मुद्दे या ठिकाणी मला मांडायचे आहेत.
कन्क्लूड करा बाळासाहेब, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, महत्वाचे विषय आहेत, असं नाही. या ठिकाणी आज अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य शासनाने जाहीर केली. एक्केचाळीस हजार कोटीची तरतूद या ठिकाणी सरकारने या अर्थसंकल्पामध्ये केलेली. ठीक आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींची उशिरा का होईना राज्य सरकारला या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विधानसभाची निवडणूक तोंडावर आहे म्हणून आठवण झाली. दोन महिन्यात आमच्या महाराष्ट्रातल्या किती माया भगिनींना या ठिकाणी त्याचा फायदा मिळेल ही कारण निकष पात्र ठरलेल्या फक्त आमच्या भगिनींना त्याचे फायदे मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून थोडंसं लोकांना, महिलांना, आमच्या भगिनींना आशा मिळालेली आहे आणि आशेच्या माध्यमातून आज तलाठी कार्यालय असतील या ठिकाणी, तहसील कार्यालय असेल, अनेक ठिकाणी आज गर्दी महिलांची होऊ लागलेली आहे. आणि म्हणून त्यांना तिथे त्रास होऊ नये, आमच्या माता भगिनींना तिथं तासन तास उभं राहू नये राहता कामा नये, याच्यासाठी तिथं मनुष्यबळ वाढवण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून रुटीन काम सुद्धा त्या ठिकाणी थांबता कामा नये. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी शेवटचं एक वाक्य अध्यक्ष महोदय, या आपल्या बजेटमध्ये आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी एक चांगला निर्णय घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. शेवटचाच मुद्दा आता.
परंतु अध्यक्ष महोदय, आज गावांमध्ये अनेक सोसायट्या या ठिकाणी आज तिथं वीज बिलाच्या बाबतीत त्यांचं काही एक अडचणी आहेत, त्या सुद्धा त्या ठिकाणी अडचणी समजून घेण्याचं आहे. तिथं पाच एच ची पाच एच पी असेल, सात एच पी असेल, आठ एच पी असेल, काही ठिकाणी आमच्या कृष्णा नदीकाठ असताना दहा एच पीच्या मोटर शेतकऱ्यांच्या आहेत आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन तिथं मोटारी लावलेल्या आहेत. म्हणून मोटारीचा निकष न लावता, किती एच पीचा हा निकष न लावता सरसकट राज्य शासनाने हे धोरण घ्यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील या शेतकऱ्यांना जे आपल्या शेतीसाठी पाणी उपसा करतायत त्यांना मदत करावी अशी माझी एक राज्य सरकारला विनंती आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठं अर्थसंकल्प आहे. उत्पन्न किती या ठिकाणी, त्याचा तूट किती, ह्याचा कदाचित जमा खर्चाचा हिशोब राज्य सरकारच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने केला असेल, परंतु कर्जाचा डोंगर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेवर उभं करून उपयोग होणार नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रात या योजना सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, आमच्या माता भगिनींसाठी राबवत असताना त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या पाहिजेत, लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि कुठेही लोकांमध्ये कसली दुजाभाव होता कामा नये, जिल्ह्यांमध्ये भौगोलिक क्षेत्रात दुजाभाव होता कामा नये, ही काळजी राज्य सरकारने घ्यायला पाहिजे. एवढीच माझी विनंती या ठिकाणी आहे. आज बनसोडे साहेब मला ऐकण्याकरता थांबलेत, आमचे राज्यमंत्र्यांच्या टीममध्ये आता कॅबिनेट मंत्री झालेत.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. अजून बरेच सदस्य बोलणार आहेत.
मला एवढंच सांगायचंय की अध्यक्ष महोदय, या सगळ्या योजना राबवत असताना आरोग्याच्या बाबतीतही काही प्रश्न आहेत. मला माझ्या भावना मांडायच्या आहेत अध्यक्ष महोदय, कारण कोरोनाच्या काळानंतर सरकार जागा झालं. आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, सिव्हिल हॉस्पिटल, आमच्या सांगली शहर शहरातलं सुद्धा जे सिव्हिल हॉस्पिटल आहेत तिथले काही गंभीर प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. आजही तिथं या ठिकाणी यंत्रणा किंवा साहित्य जे उपलब्ध असायला पाहिजे गोरगरिबांच्या सेवेसाठी ते म्हणावं तसं उपलब्ध नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टींबाबतीत कधीतरी सविस्तर चर्चा करण्याकरता या ठिकाणी माझी अध्यक्ष महोदय म्हणाल, सरकारने या बारीक बारीक छोट्या गोष्टी ज्या लोकांच्या फायद्याच्या आहेत त्या बाबतीत त्याला निधीची तरतूद जास्तीत जास्त करावी अशी माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी इथं थांबतो.